ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार नरेश म्हस्के यांना यंदाचा मानाचा संसद रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. नवी दिल्ली येथे झालेल्या विशेष समारंभात केंद्रीय संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. खासदारकीच्या आपल्या पहिल्याच कार्यकाळात नरेश म्हस्के यांना हा सन्मान मिळाल्याने ठाणे जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांचे अभिनंदन होत आहे. देशाच्या राष्ट्रीय धोरणांपासून ते महाराष्ट्राच्या हिताच्या विषयांवर आणि ठाणे लोकसभा मतदारसंघातील विकासकामांवर संसदेत त्यांनी केलेली अभ्यासपूर्ण मांडणी लक्षवेधी ठरली आहे. संसदेत सक्रिय आणि जबाबदारीने मांडणी करणाऱ्या खासदारांना हा पुरस्कार दिला जातो आणि त्यात म्हस्के यांची निवड होणे हा ठाण्यासाठी अभिमानाचा क्षण मानला जात आहे. पुरस्कार सोहळ्याला राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज गंगाराम अहिर, प्राईम पॉइंट फाउंडेशन आणि ई मॅगझिन प्रेसेन्सचे पदाधिकारी उपस्थित होते. नरेश म्हस्के यांच्यासह महाराष्ट्रातील आणखी सात खासदारांना यावर्षी संसद रत्न पुरस्काराने गौरविण्यात आले. नगरसेवक म्हणून राजकारणात पदार्पण करून सभागृह नेते, ठाणे महापौर आणि आता ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार असा नरेश म्हस्के यांचा प्रवास उल्लेखनीय आहे. सध्या ते केंद्रीय गृहनिर्माण व नागरी व्यवहार स्थायी समितीचे सदस्य असून वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीसच्या संयुक्त संसदीय समितीवरही काम पाहत आहेत. रेल्वे, प्रवाशी जलवाहतूक, शहर सुधारणा आणि गृहनिर्माण समितीमध्येही त्यांचे योगदान लक्षणीय मानले जात आहे.